नमस्कार मित्रांनो, श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रात असाच एक प्रसंग घडून आला होता. आवडल्यास इतरांना शेअर करा, नवीन असलास तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता प्रसंग पाहूया. हरिओम. उज्जैनी येथे श्री दत्तप्रभूंच्या आज्ञेने श्री नारायणानंद सरस्वती स्वामींचेकडून श्री महाराजांना दंडग्रहण केला हे आपण मागच्या भागात पाहिले, बरोबर? सर्व वर्णाश्रम श्री महाराजांचे लोप पावले होते. आता सर्व भरतखंडात पायीच संचार करून लोकांना उपदेश करावा व धर्ममार्गाची स्थापना करावी अशी दत्तप्रभूंची श्री महाराजांना आज्ञा झाली. याप्रमाणे श्री महाराजांचे वागणे सुरू झाले. दंडग्रहणानंतर पहिला चातुर्मास हा उज्जैनी येथेच झाला. श्री महाराजांचा नित्य दिनक्रम असा होता. पहाटे शौच मुखमार्जन केल्यावर स्नान व्हायचे. स्नान त्रिकाल असायचे. शौचात जाऊन आल्यावर किंवा अस्पर्श परस्पर्श असे झाले की ते पुन्हा स्नान करीत. स्नान झाल्यावर दंडतर्पण, प्रणव जप असे ते करीत असत. नंतर श्री दत्तमूर्ती स्नान घालून भस्म लावीत. संन्याशांना फुले तोडण्याचा अधिकार नसल्याने ते कोणी फुले आणून दिली तरच देवात वाहत असत. कोणी वेदाध्ययन करण्यास आल्यास त्यांना पाठ द्यायचा. माध्यान्ही पुन्हा स्नानादी नित्यकर्म झाल्यावर दक्षिणी ब्राह्मणांच्याच घरी भिक्षा आणून सर्व अन्न एकत्र करून छाटी पाण्यात बुडवावी व ते अन्न पाच भागात वाटून त्यातील एक भाग खाय ग्रहण करायचा. भिक्षा ही सुद्धा तीनच घरची घ्यायची असा श्री महाराजांचा नियम होता. नंतर कोणी काही शास्त्रीय विषय समजावून घेण्यास आल्यास त्यांना ते समजून सांगत असत. संध्याकाळी पुन्हा स्नान व अनुष्ठान झाल्यावर ते सर्वांना पुराण सांगत. श्री महाराजांच्या संग्रही चार लंगोट्या, दोन छाट्या, दंड व लाकडी कमंडलू, धाबळी, उपनिषदाची पोथी, पंचायतनाचा संपुट, दोन दत्तमूर्ती व दोरी इतकेच जिन्नस होते.
सेवा कोणाकडूनही करून घ्यायची नाही असा त्यांचा कटाक्ष होता. सर्व सिद्धी प्राप्त असूनही त्याचा उपयोग करायचा नाही. याप्रमाणे अत्यंत कडकपणाने शास्त्रीय नियमांचे पालन श्री महाराज करीत असत. त्यामुळेच त्यांचा सदुपदेशाचा जनतेवर तत्काळ परिणाम होत असे. आधी केले मग सांगितले असे महाराजांचे वागणे होते. भाद्रपद पौर्णिमेस चतुर्मास संपल्यावर श्री महाराज उज्जैनीहून महत्पुरास निघाले. या प्रसंगाचा आता मतितार्थ पाहू. लक्षात घ्या बरं का, आयुष्यात जर एकसूत्रता तुम्हाला आणायची असेल तर त्यांना सावधपणाची आवश्यकता असते. मनाची चंचलता व अंतरातील वासना या त्याची एकाग्रता होऊ देत नाहीत. आता पहा, पाण्याने भरलेल्या माठाला जर अनेक छिद्र पडलेली असतील तर बाहेर पडणाऱ्या पाण्याचा ओघ मंदावत असतो, बरोबर ना? पण एकच छोटंसं छिद्र असेल तर तोच ओघ शक्तिशाली असतो. त्याचप्रमाणे मनाच्या विचारांची चंचलता आहे, ती चंचलता थांबली पाहिजे. मग त्यासाठी काय करावं लागेल बरे? त्यासाठी अंतरात एकांत भाव हा प्रथम निर्माण झाला पाहिजे. आता तो कसा करावा तर पहा, आपले सर्व जीवन हे प्रारब्धाच्याच अधीन असते हे तर सर्वांना माहीतच आहे. मग हेच जाणूनच सर्वात प्रथम आसक्ती संपवण्याचा प्रयत्न करावा. हा प्रयत्न म्हणजे खडतर जीवनाचा मार्ग आखण्यासारखेच आहे, कारण मनावर संयम ठेवावा लागेल. आता मनावर संयम कसा आणायचा हे तुम्ही विचाराल. आपल्यावर सुख दुःख येतात ते प्रारब्धानुसार वाट्याला येत असतात, खरं आहे ना? प्रारब्धाला कारण आपले कर्मच असते. प्रारब्धानुसार कर्म घडत असताना त्यातून नवीन कर्म आपल्या हातून घडलं जातं, तेच पुन्हा प्रारब्धाला कारण होतं. आता हे नवीन कर्म घडायला आपलाच अहंकार कारणीभूत असतो, लक्षात घ्या. तोच अहंकार संपवण्यासाठी निर्बंध घालावे लागतात. आपल्या ध्येयाप्रत जाण्यासाठी पूर्ण प्रामाणिक भाव असावा लागतो. म्हणजे काय, तर आसक्ती व द्वेष यांना कधीच थारा देऊ नये. हे दोन्ही लय पावले तरच अहंकार व क्रोध यातून चिरडून टाकता येईल.
बरोबर ना? आता अन्वयार्थ पाहू. खरे तर या जीवामध्ये कोणतीही शक्ती नाही. मी आहे यातून शक्तीचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे असतो तो फक्त आपल्यातीलच शक्तीवरचा अहंकार. एकोहम बहुस्याम यातून तर हे विश्वाचा पसारा वाढला आहे. असो, एकदा का साधक किंवा उपासक या नात्याने जीवाने प्रवास सुरू केला की त्याला ईश्वरी शक्ती प्राप्त होत असते. यासाठी साधकाला हे जाणणे आवश्यक आहे की ज्या शक्तीचा तो अहंकार बाळगत असतो ती शक्ती त्याची नसते. शक्ती ही आपली नाही हे पूर्ण जाणून राहिल्यावर अहंकार व प्रारब्ध याचा क्षय आपोआप होऊ लागतो. याची अनुभूती साधकाला येत असते. त्या अनुभवाची जाणीव झाली की ही अनुभूती साधकाला संसारिकेतून काढून अध्यात्मातील मार्गक्रमणाला सुलभ करते. याची सुरुवात वानप्रस्थाश्रमातून होत असते. या अहंकाराचा लोप झाला की मगच संन्यासाश्रम सुलभ होतो. असो, पुन्हा भेटू पुढच्या भागात. गुरुदेव दत्त.